आज आहे डिसेंबर फर्स्ट आणि आपण आज पहिल्या तारखेपासून तीस दिवसाचं चॅलेंज घेणार आहोत आणि आज म्हणजे दोन डिसेंबरला तुम्हाला हा व्हिडिओ भेटतो आहे, पण आपण पहिल्या तारखेपासून सुरू केलेला आहे. तुम्हाला जो आहे काल लाडूचा व्हिडिओ मी पाठवला, त्यामुळे तो एक डिसेंबरला आलेला आहे आणि हा दोन डिसेंबरला तुम्हाला भेटणार आहे. मी दिवसभरात काय काय खाल्लं ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तीस दिवसामध्ये आपण थोडेसे मायन्यूट चेंजेस करून काय होतं हे सुद्धा या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. या पूर्ण चॅलेंजमध्ये आपण शुगर डायरेक्टली कट डाऊन करत आहोत. आपण तीस दिवस असं चॅलेंज घेतोय की शुगर डायरेक्ट आपल्याला कट डाऊन करून टाकायची आहे, बिलकुल आपल्याला शुगर घ्यायची नाहीये. आता कसं काय झालं, माझा दिवस कसा गेला, मी काय काय खाल्लं हे तुमच्यासोबत शेअर करते आणि तुम्ही हे नसेल तर काय घेऊ शकता हे सुद्धा तुमच्यासोबत शेअर करते. तर एक डिसेंबरला माझी सकाळ झाली ती म्हणजे सात वाजेला. खरं तर सहा वाजेलाच व्हायला पाहिजे होती, पण सहाचा अलाराम कट करत करत सात वाजवले, कारण मला सहा ते सात एक्सरसाइज करायची होती. पण ठीक आहे, थंडी खूप आहे म्हणून ते झालं. उठल्याबरोबर आपली जी वेट लॉस ड्रिंक आहे ती घेतली आणि तीही पंधरा ते वीस मिनिटं शांतपणे बसून घेतलेली आहे. हे आपल्याला करायचंच करायचं आहे. आणि सकाळ सकाळ माझ्याकडे काम असतं ते म्हणजे टिफिन वगैरे बनवायचा असतो, तुमच्याहीकडे तसंच असेल तर आधी ड्रिंक पिऊन घ्यायची आहे आणि नंतर तुम्ही जे आहे तुम्हाला खूप मुळव्याधचा वगैरे त्रास होत असेल तर आपण ऑलरेडी दुसरी ड्रिंक सुद्धा शेअर केली जी ही आहे, ही सुद्धा तुम्ही सकाळ सकाळी उठल्याबरोबर पिऊ शकता. ड्रिंक वगैरे पिल्यानंतर मी सगळा स्वयंपाक वगैरे केला, किचन वगैरे सगळं आवरून घेतलं आणि त्यानंतर मग मी एक्सरसाइज करायला लागले. आता आज आपला पहिला दिवस आहे, त्यामुळे फक्त दहा ते पंधरा मिनिट एक्सरसाइज करायचं, जास्त करायचं नाही. स्पेशली माझा फोकस लोअर बॉडीला आणि बेली फॅट वरती असणार आहे, कारण तिथे जास्त फॅट्स असलेलं आहे. तर मी इकडे स्टार्टिंग सुद्धा जी आहे आज फक्त दहा ते पंधरा मिनिटं स्ट्रेचिंग केली आहे. पण जेव्हाही तुम्ही करत आहात तर तेव्हा तुम्ही सगळ्यात पहिले वॉर्मअप करायचा आहे. वॉर्मअप केल्यानंतर जर तुम्ही केलं तर मग तुमचे हातपाय दुखत नाही. दुसरी गोष्ट, तुम्हाला जर एक्सरसाइज नाही करायची तर वॉकिंग पासून सुरुवात करा. मी सगळ्यात मेन फोकस स्क्वॉटवर करणार आहे, त्यानंतर बाकीच्या बेली फॅटवर एक्सरसाइजवर पण करणार आहे. अशा एक्सरसाइज मी घेतल्यात की त्याचं रिपिटेशन आपल्याला करायचं आहे. एक्सरसाइज मी सकाळ सुद्धा थोडंफार मला जास्त टाइम मिळत नाही, त्यामुळे मी पाच ते दहा मिनिटच देऊ शकते आणि कधी कधी नाही सुद्धा होत. पण संध्याकाळी स्ट्रिक्टली मी जे आहे एक्सरसाइज करणार म्हणजे करणार आहे. आणि एक्सरसाइज एखाद वेळेस नाही झाली तर मग वॉकिंग तर त्यामध्ये इन्क्लूड आहे. वॉकिंग वरती मी यासाठी जास्त फोकस देत नाही, कारण सकाळी बाहेर खूप थंडी असते आणि मला थंडीचा खूप डोक्याचा त्रास होतो, त्यामुळे मी बाहेर पडतच नाही. आणि संध्याकाळी सुद्धा जेवण झाल्यावरती जर आपण वॉकिंगला गेलो तर ते सुद्धा मी तुमच्यासोबत नक्की शेअर करणार आहे. इथे मी तुम्हाला ज्याही एक्सरसाइज दाखवते या मी सगळ्या युट्यूब वरती बघून करत आहे. रॉबर्ट जिम नावाचं जे काही युट्यूब चॅनल आहे त्याचा बघून मी हे करते सगळं आणि कधी कधी ते नाही केलं तर मी माझ्या मनाने करते, पण तुम्ही हे डॉक्टरांच्या सल्ल्याने किंवा युट्यूबवरती व्हिडिओज बघून. आता जेव्हा तुम्ही एक्सरसाइज करत आहात तर पहिले स्टार्टिंग कशी करायची, तर दहा मिनिटं केलं तर दुसऱ्या दिवशी पंधरा मिनिटं, तिसऱ्या दिवशी वीस मिनिटं, असं करत करत तीस मिनिट ते पंचेचाळीस मिनिट आपल्याला एक्सरसाइज करायची आहे.
हे करू.
असं केल्यामुळे एकाच दिवशी जर तुम्ही जास्त केलं तर हातपाय दुखतात, तसं होऊ देऊ नका. हळूहळू केलं तर आपल्याला कन्सिस्टन्सी सुद्धा आपली मेंटेन राहते आणि आपल्याला सवय होऊन जाते. हे करत असताना तुम्ही जिऱ्याचं पाणी पूर्ण थ्रू आउट एक्सरसाइज करताना एक एक घोट मध्ये मध्ये पिऊ शकता. जर तुम्हाला त्याचं मीन्स तहान लागत असेल तर नॉर्मल पाणी पिण्यापेक्षा ते केलं तर फॅट बर्निंग अजून जास्त प्रमाणात होईल. एक्सरसाइज केल्यानंतर दहा पंधरा मिनिटांनी मी अंघोळ वगैरे केली आणि ब्रेकफास्टमध्ये मी आज घेत आहे लाडू. तुम्ही जर लाडू नाही बनवला तर तुम्हाला एक्सरसाइज केल्याबरोबर काय घ्यायचं ते तुमच्यासोबत शेअर करते. तर तुम्हाला रात्री एका पर्सनसाठी चार बदाम आणि जर तुम्हाला कॉन्स्टिपेशनचा त्रास होत असेल तर काळे मनुके रात्री भिजत घालायचे आहेत आणि सकाळ सकाळ उठल्याबरोबर तुम्हाला हे खायचे आहेत. जोपर्यंत लाडू आहे तोपर्यंत मी ब्रेकफास्टला लाडूच घेणार आहे.
आता
लाडू संप तुमच्याकडे नसेल किंवा तुम्हाला त्रास होत असेल तर आपण एक प्रोटीन शेकची पावडर मी तुमच्यासोबत शेअर केली होती. हा शेक तुम्हाला ब्रेकफास्टला घ्यायचा आहे. हा सेकंड ऑप्शन आहे. हे घेतल्यामुळे तुमच्या कॅलरीज पण कमी होतात आणि तुम्हाला खूप जबरदस्त पद्धतीने वेट लॉस बघायला भेटेल. पण हा जो प्रोटीन शेक आहे हा मी माझ्या डिनरमध्ये ऍड करणार आहे, कारण मला लिक्विडच घ्यायचा आहे डिनर, जो की मी तीन ते चार दिवसांनी त्यावरती जाणार आहे. हा जो काही प्रोटीन शेक बनवलाय हा ही पावडर वापरून मी माझ्या मुलीला सुद्धा देते, पण तिच्या याच्यामध्ये मी केळी आणि डेट्स ऍड करते, म्हणजे खूप जबरदस्त असा प्रोटीन पावडर आहे. आपला ब्रेकफास्ट झाल्यानंतर आपल्याला जी घरातली कामे आहेत, तुम्ही जर वर्किंग वुमन असाल, तुम्हाला टाइम भेटत नसेल तर काय हरकत नाही, पण जर तुमच्याकडे टाइम असेल तर पोछा असेल ना, म्हणजे आपण फरशी पुसून घेतो, तर स्वतःच्या हाताने करायचा प्रयत्न करायचा. ज्यांना कोणाला बिलकुल याच्यासाठी एक्सरसाइजसाठी वॉकिंगसाठी टाइम मिळत नाही अशांसाठी हा ऑप्शन सांगते आहे. तुम्हाला घरातली जेवढी कामं आहेत ती स्वतः करायची आहे, जेणेकरून झाडून घेत असताना आपल्या स्क्वॉट पोझिशनला आपण करू शकतो. फरशी पुसताना आपण स्क्वॉट पोझिशनला फरशी पुसली तर आपल्या मांड्या कमी होण्यास मदत होईल. बऱ्याच गोष्टी जेव्हा आपण घरातल्या करतो तर त्यामध्ये आपल्या फिजिकल ऍक्टिव्हिटी सुद्धा होतात, आपलं जास्त एक्झर्शन होऊ द्यायचं नाही. पण हे असे काम करत असताना आपल्याला जो एक्स्ट्रा फावला वेळ काढावा लागतोय तो काढायची गरज पडत नाही आणि त्याचबरोबर घरातली कामं आपण स्वतः केली त्याचं समाधान सुद्धा एक वेगळंच असतं. आता हे कामं करत असताना तुम्हाला काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. प्रत्येक काम झाल्यावर किंवा कामाच्या मध्ये तुम्हाला पाणी हे कंटिन्यू पित राहायचंय, कारण का तर त्यामुळे आपल्या शरीरातील जे काही घातक पदार्थ आहेत, जे काही आपण म्हणतो ना डिटॉक्स, तर ते डिटॉक्सिफिकेशन होणं खूप इम्पॉर्टंट आहे आणि ते आपल्या युरिन थ्रू बाहेर पडणं ही खूप इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर जर तुम्हाला ब्रेकफास्टला रोज रोज तेच खाऊन कंटाळा आला असेल तर काय करायचं, तर मोड आलेले कडधान्य असतात, मोड आलेले कडधान्य घेऊ शकता आणि सरळ सोपं कमी कॅलरीज असलेलं जर तुम्हाला काही ऑप्शन मिळत असेल तर तो मी तुम्हाला समोर सांगते.
ब्रेकफास्टला तुम्हाला बिलकुल शेक घ्यायचा नाहीये किंवा लाडू खायचा नाहीये, तर अशा लोकांनी हा ऑप्शन नक्की आजमावा. आता हिवाळा आहे, खूप जास्त थंडी आहे, त्यामुळे मी बिलकुल काकडी घेतलेली नाही आहे. काकडी घेतलं तर चालेल तुम्ही, काकडी आहे, त्यानंतर गाजर आहे, सॅलड आपल्याला खायचा आहे. ओव्हरऑल ब्रेकफास्टला कधी काही बनवलं नसेल तर सरळ एक ते दोन गाजर किंवा एक ते दोन काकडी, काकडी गाजर टोमॅटो हे खायचं आहे. म्हणजे तुम्हाला कधीही दिवसभरामध्ये भूक लागते आहे तर अचरबचर खाण्यापेक्षा तुम्हाला सॅलड खायचं आहे किंवा मोड आलेले कडधान्यच खायचे आहेत, याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. आता थंडी असल्यामुळे मी काकडी घरात आणलीच नाही, कारण काकडी जर घरात आणली तर निर्वी खाते, त्यामुळे मी ना आपले सीझनल मस्त असे गाजर आलेले आहेत. आता जर तुम्ही हा व्हिडिओ उन्हाळ्यात बघत असणार तर तुम्हाला लाल बुंद गाजर भेटणार नाही, तुम्हाला केशरी गाजर भेटेल, ते घेतले तरी चालेल. पण हिवाळा एक असा ऋतू आहे की या ऋतूमध्ये वेट लॉस करणं खूप इझी आहे. मलाही आतापर्यंत वाटत होतं की हिवाळ्यामध्ये वेट लॉस होऊ शकत नाही, पण फार इझी आहे, कारण हिवाळ्यामध्ये एवढे सारे फ्रुट्स असतात आणि आपल्या शरीराला छान असे बेनिफिट देणारे फ्रुट्स असतात. सॅलेडमध्ये आपल्याला छानपैकी स्वस्तात मस्त गाजर सुद्धा भेटतात, त्यासोबतच काकडी सुद्धा स्वस्तात मस्त राहते. फायबरमध्ये पेरू आपण खातो तर पेरू सुद्धा हिवाळ्यात खूप छान येतात, त्यामुळे तुम्ही फायबरमध्ये पेरू सुद्धा घेऊ शकता. ब्रेकफास्टमध्ये तुम्ही जर जास्त प्रमाणात सॅलेड घेतलं किंवा कधी सॅलेडला बोर झालात तर फ्रूट मधली जी पपई घेतली तर तुम्हाला खूप छान बेनिफिट्स भेटणार आहे. आज माझ्या सॅलेडच्या प्लेटमध्ये दोन गाजर आणि मोड आलेली मटकी आहे. मोड आलेली मटकी बिलकुल शिजवून घेतली नाहीये, रॉ घेतलेली आहे. मोड आलेली जी काही मटकी आहे ती जास्त घ्यायची नाहीये, मूग असेल ते जर हे जास्त प्रमाणात आपल्या शरीरामध्ये फायबर गेलं तर मग गॅसेस होतात, याची काळजी घ्यायची आहे. त्यामुळे क्वांटिटी एवढीच ठेवू शकता. यामध्ये ऍडिशनल बीट येऊ शकतं, सॅलड तुम्ही अनलिमिटेड खाऊ शकता, पण आपल्याला ते सुद्धा जास्त जात नाही, त्यामुळे सॅलडची क्वांटिटी आज मी एवढी घेतली आहे. जर आपण जेवणाच्या आधी सॅलड खाल्लं, जेवणाच्या अर्धा तास अगोदर आपल्याला सॅलड खायचंय, जेणेकरून आपल्याला जेवणाच्या वेळेस भूक जास्त लागत नाही आणि आपला जो काही इंटेक आहे खाण्याचा लंचमध्ये तो फार कमी होणार आहे. आता हे खायचं कसं त्याची सुद्धा एक ट्रिक आहे. जेव्हाही तुम्ही हे खाताय, मी हे फास्ट फॉरवर्ड केलंय त्यामुळे तुम्हाला जास्त दिसतंय. हे एवढी सॅलडची प्लेट संपवण्यासाठी आपल्याला तीस ते पंचेचाळीस मिनिटं हे खायचंय, म्हणजे प्रत्येक घास ट्राय करायचा आहे बत्तीस वेळा चावण्याचं. तुम्ही जर असं केलं तर तुम्ही जे काही खाता त्याची क्वांटिटी सुद्धा फार कमी होऊन जाते आणि तुमचं पटकन पोट सुद्धा भरतं. असं मी का म्हणते, कारण आपल्या ब्रेनला सिग्नल जातो जेव्हा आपण हळूवारपणे खातो की अरे हा हे खाताय आणि आता आपलं पोट भरलं, त्यामुळे हे पटकन आपल्याला अशाच पद्धतीने फॉलो करायचंय. दिवसभरामध्ये आपल्याला इकडे छास घ्यायची आहे, ती म्हणजे तीन ग्लास. लक्षात घ्या, अकरा बाराच्या नंतर तुम्ही छास पिऊ शकता, जेणेकरून आता हिवाळा आहे त्यामुळे तुम्हाला सर्दी खोकला होणार नाही. पण दिवसभरामध्ये तीन ग्लास आपल्याला छास प्यायची आहे. पण पाच वाजेनंतर ताक तुम्हाला प्यायचं नाही. आयुर्वेदामध्ये पाच वाजेनंतर ताक पिण्याचं अवॉइड करायचं सांगितलंय, आपण तोच रूल फॉलो करणार आहे. तीन ग्लास नसेल प्यायचं तर ऍटलिस्ट एक ग्लास तरी तुम्हाला ताक प्यायचं आहे. यामुळे आपल्या शरीरामध्ये डिटॉक्सिफिकेशन खूप छान पद्धतीने होतं आणि वेट लॉस करण्यामध्ये हे खूप जबरदस्त असतं. लंच मध्ये तुम्हाला एक ग्लास ताक घ्यायचंच आहे. ब्रेकफास्ट झाल्यानंतर अर्ध्या तासांनी पुन्हा एक ग्लास ताक प्यायचंय. त्यानंतर मध्ये तीन ते चार वाजल्यानंतर एक ग्लास ताक प्यायचंय. आज मी सकाळी बनवली आहे भेंडी. भेंडी कधी एक आपल्याला आपल्या लंच मध्ये एक हिरवी पालेभाजी म्हणा किंवा अशी कोणतीही भाजी घ्यायची आणि त्यामध्ये प्रोटीन भेटेल म्हणून आपल्याला डाळ घ्यायची, ती समोर सांगते. आता फ्रूट ब्रेक मध्ये मी ऑरेंज घेत आहे. ऑरेंज जे आहे आता सीझनल सुद्धा आहे, आमच्या इकडे शंभरला दीड किलो भेटतंय. सीझनल फ्रूट खाल्ल्यामुळे आपल्या शरीराला छान असे फायदे सुद्धा मिळतात. आपण कमी पैशामध्ये सुद्धा छान पद्धतीने वेट लॉस सुद्धा करू शकतो. उन्हाळ्यामध्ये खरं तर वेट लॉस फार फास्ट होतं, पण उन्हाळ्यामध्ये सगळे फ्रुट्स महाग सुद्धा झालेले असतात, त्यामुळे हिवाळ्यामध्ये कधीही वेट लॉस करणं खूप बेटर आहे. फक्त हिवाळ्यामध्ये एक प्रॉब्लेम कॉमनली बघायला मिळतो, तो म्हणजे की आपल्याला पाणी जास्त जात नाही. त्यामुळे आपण आपल्या डाएटमध्ये लिक्विड म्हणजे ताक ऍड केलेलं आहे. ऑरेंज ऑरेंजमध्ये भरपूर प्रमाणामध्ये व्हिटॅमिन सी असतं, पण त्याचबरोबर पाण्याची मात्रा खूप जास्त असते. त्यानंतर आपण सॅलडमध्ये गाजर काकडी घेतली, ज्यांच्यामध्ये सुद्धा पाण्याची मात्रा जास्त असते. म्हणजे आपण ओव्हरऑल हिवाळ्यामध्ये असं आपल्या पूर्ण लंच, डिनर किंवा ब्रेकफास्टमध्ये अशा गोष्टी घेतोय की ज्यामुळे त्यांच्यामध्ये पाण्याची मात्रा जास्त असेल. म्हणजे जर आपलं तीन ते साडेतीन लिटर आपल्याला पाणी प्यायचंय ते पूर्ण होत नाही, ऍटलिस्ट आपण दोन लिटर जरी पाणी पिलं तरी आपलं जेवढं पाणी प्यायचंय तीन लिटर ते होऊन जातं. म्हणजे सकाळी ऑलरेडी आपण ते घेतोच आहे, काय तर वेट लॉस पावडर, आणि रात्री झोपण्याच्या आधी सुद्धा आपण वेट लॉस पावडर घेतोय, राईट. आता इकडे फ्रूट ब्रेक कधी घ्यायचा आहे, तर जर तुम्ही सॅलेड खा खाल्ला तरी तुम्हाला भूक लागली तर तेव्हा फ्रूट ब्रेक घ्यायचा, नाही तर तीन ते चार दरम्यान स्नॅकचा टाइम होतो तेव्हा तुम्ही फ्रूट ब्रेक घेतला तरीही चालणार आहे. रात्री डिनरमध्ये फ्रूट घ्यायचं नाही आणि घ्यायचंच असेल तर पपई घेतली तर चालेल. डिनरमध्ये आपण फ्रूट घेणार नाही आहोत. तुम्ही जर फ्रूट ब्रेक घ्यायचा तर एक अकरा वाजता घेऊ शकता किंवा तीन ते चार स्नॅकच्या टाइमला घेऊ शकता. मी स्नॅकच्या टाइमला आज ऑरेंज घेतलं होतं, कारण मी आज ब्रेकफास्टमध्ये जे आहे तो लाडू खाल्ला होता, त्यामुळे मला फ्रूट ब्रेक घ्यायची गरज पडली नाही, कारण मी सॅलेड सुद्धा खूप जास्त प्रमाणात आज घेतला होता. त्यानंतर सगळ्यात मेन स्टेप ते म्हणजे वॉटर इंटेक. वॉटर इंटेक आपल्याला माझ्या वेटनुसार मला तीन ते साडेतीन लिटर पाणी लागतं. आता माझं वजन किती आहे हे तुम्ही यावरनं कॅल्क्युलेट करू शकता की वीस किलोला वीस केजीला एक लिटर पाणी लागतं. मी तीस डिसेंबरला एक व्हिडिओ घेऊन येणार आहे की माझं वजन किती कमी झालं, त्यामुळे आजच्या ह्याच्यात मी सांगत नाही की माझं वजन किती आहे, तसं तुम्हाला सांगितलंय. तरी अडीच लिटरची बॉटल आहे माझ्याकडनं, हिवाळा असल्यामुळे ही बॉटल सुद्धा पूर्ण संपत नाहीये, तर थोडीशी राहतेच राहते. त्यामुळे मी माझ्या पूर्ण डाएटमध्ये लिक्विडचा जास्त वापर करण्याचा ठरवलं आहे, जेणेकरून माझं तीन लिटर पाणीचा इंटेक बरोबर होऊन जातो, त्यापेक्षा जास्तच होतो पण कमी होत नाही. सो हे अशा पद्धतीने आपल्याला जर पाणी जात नसेल तर प्रत्येक रूम मध्ये एक बॉटल भरून ठेवायची, जेणेकरून आपण त्या रूम मध्ये जे काम करण्यासाठी गेलोय ते काम सुद्धा होतं आणि आपल्याला लगेच लक्षात येतं की अरे आपल्याला पाणी प्यायचंय, त्यामुळे आपण पटकन पाणी सुद्धा पितो. त्यामुळे water intake is very very much important. तुम्हाला वेट लॉस करायचं असेल आणि एक ते दोनच किलो असेल तर खरं तर तुम्हाला डाएट करायची गरज नाही. मस्त वॉटर इंटेक करा, दिवसभर तुमची बॉडी डिटॉक्स करा, तुमचं जे काही एक ते दोन किलो वजन आहे ते फार कमी होईल. आता पाणी सुद्धा कसं प्यायचं, तर एकदाच पाणी पूर्ण प्यायचं नाही, पाणी हे थोडं थोडं करून प्यायचं. एक एक ग्लास पाणी पिचाय प्यायचं म्हणजे ते आपल्या बॉडीमध्ये छान असं ऍब्झॉर्ब होतं. नाहीतर आपण कंटिन्यू पाणीच पित राहिलो तर आपल्याला कंटिन्यू युरिनला जावं लागतं, बाथरूमला जावं लागतं आणि अशा वेळेस मग आपल्याला फार कंटाळा येतो आणि आपण पाणी पिण्याचं कुठेतरी टाळतो. ते पाणी सुद्धा आपल्या बॉडीमध्ये ऍब्झॉर्ब होणं फार गरजेचं आहे. आता तयारी आहे ती म्हणजे दुसऱ्या दिवसाची, कारण मी रोज माझ्या लंचमध्ये, ब्रेकफास्टमध्ये आणि सॅलेडमध्ये कडधान्य घेणार आहे. डिनरमध्ये सुद्धा मी कडधान्य टाकणारच आहे. त्यामुळे आज मटकी होती, उद्या मूग असणार आहे, तेही मोड आलेले, त्यामुळे सकाळी भिजण्यासाठी ठेवली आहे. संध्याकाळी जे आहे ते मोड आणण्यासाठी सकाळभर छान असे मोड येतात. तर यामध्ये मटकी, मूग, छोले, काळे हरभरा असतो तो हिरवा हरभरा सुद्धा भेटतो तो, वटाणे, सगळं काही तुम्ही घेऊ शकता, पण कडधान्य आपल्याला आपल्या डाएटमध्ये घ्यायचंच आहे. आता कडधान्याचा डोसा सुद्धा तुम्ही करू शकता, त्यामुळे टोटली तुमच्यावरती आहे. पण जेव्हाही तुम्ही आता हे हेल्दी डाएट करताय तर एका गोष्टीची काळजी घ्यायची की लंच, डिनर याच्यामध्ये सुद्धा तुम्ही हेल्दी बनवणार, जेणेकरून आपले आपल्यासोबतच आपल्या फॅमिलीला सुद्धा त्याचे चांगले असे बेनिफिट्स मिळणार आहे. तर ही दुसऱ्या दिवशीची तयारी आपल्याला करून ठेवायची आहे. आता येतो तो डिनर. डिनरमध्ये मी खूप लाईट घेण्याचं ठरवलंय. मी शेक घेणार आहे आणि दुसऱ्या दिवशी जे आहे अशा पद्धतीने मोड झालेले कडधान्य, म्हणजे मला कधी बोर झालं किंवा माझी जर भूक नाही झाली तर मी ऍडिशनल जे आहे असे कडधान्य घेणार आहे, जे की मी शिजून घेणार आहे. आज माझ्या लंचच्या थालीमध्ये मी काय घेतलं ते सांगते. तर इकडे मटकी आहे, त्यानंतर दाल पालक घेतलेली आहे प्रोटीनसाठी, जवसाची चटणी घेतलेली आणि फक्त एक पोळी घेतलेली आहे. मी पोळीची क्वांटिटी डायरेक्ट हाफ केली आणि मी ही एकदाच नाही केली आहे, तर मी महिन्याभरापासून यावरती काम करत होते तर ते केलंय. जेवण झाल्यानंतर आपण जे चूर्ण बनवलं होतं ते चूर्ण मी इकडे घेतलेलं आहे आणि हे आपल्याला घ्यायचं, किंवा जो आपण मुखवास बनवला होता तो आपल्याला घ्यायचाय. आता तुम्हाला जर तीन ते चार दरम्यान एक पोळी खाल्ल्यामुळे भूक लागली तर तेव्हा काय करायचं, तर आपल्याला काय करायचंय तर मखाने भाजून ठेवायचे आहेत. एकतर तुम्ही तुपामध्ये सुद्धा भाजून ठेवू शकता आणि नसेल तुपामध्ये तर ड्राय रोस्ट करून सुद्धा ठेवू शकता.
मखाने आपल्याला खायचे आहेत आणि हे एक बाउल खाऊ शकता तुम्ही. त्यानंतर आता डायरेक्ट येतं डिनर. डिनरला काय घेतलं ते तुम्हाला सांगितलं. आणि रात्री झोपण्याच्या आधी आपल्याला अशा पद्धतीने जे आहे तो ड्रिंक घ्यायचा आहे. तुम्हाला जर रोजचं डेलीचं माझं अपडेट बघायचं असेल तर तुम्हाला कमेंटमध्ये शॉर्ट टाईप करा, कारण डेली तर मी लॉंग व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल तर ते पॉसिबल नाही, कारण कोणी बघणार नाही. तर मी रोज नेमकं काय काय खाते लंच, डिनर, ब्रेकफास्टला, तर हे मी तुम्हाला रोज एक शॉर्ट येईल. म्हणजे तुम्ही तुम्हाला जर वेट लॉस करायचं असेल तर तुम्ही सुद्धा माझ्यासोबत नक्कीच वेट लॉस करू शकता. तर या पद्धतीने मला कमेंटमध्ये शॉर्ट टाईप करा आणि याच पद्धतीने मी सेम करणार आहे. आता मी तुम्हाला पोळी दिसत असेल पण मी चार ते पाच दिवसांनी ज्वारीच्या भाकरीवरती शिफ्ट होणार आहे आणि मी पोळी टोटली बंद करणार आहे. ज्या दिवशी चीट डे असला त्या दिवशी मी नक्कीच पोळी खाण्याचा प्रयत्न करेल, कारण त्या दिवशी पोळी जाईलच, कारण मला पोळी प्रचंड आवडते. पण आपल्याला ज्वारीचीच भाकरी घ्यायची आहे. तुम्हाला जर जास्त त्रास होत नसेल गरमीचा तर आता हिवाळा आहे त्यामुळे बाजरीची भाकरी घेऊ शकता. हे अशा पद्धतीने जर आपण वेट लॉस केलं ना तर कोणतं शेक घ्यायची गरज नाही आपल्याला मार्केटचा, आपण इझिली घरच्या घरी वेट लॉस करू शकतो. तुम्हाला जर एक्सरसाइजलाही टाइम नसेल मिळत तर काय करायचं तेही सांगितलंय. चला भेटूयात उद्या पुढच्या व्हिडिओ.